ऊन लय लागत आहे, पण आता हे काम केल्याशिवाय बी पर्याय नाही.
आज लय ऊन वाढलंय का?
ऊन तर लई आहे. का हो?
अरे
ताण लागली काय?
मी तुम्हाला म्हणत होते सकाळी.
पाणी आणावं लागेल. पाणी नाही ना आणलं काजल? पाणी आणलंय का?
नाही, पाणी नाही आणलं. मी सकाळी म्हणत होते घेऊ का, तर तुम्ही म्हणले राहू दे.
अरे बाळा पाणी आणायचं ना तुला.
अहो जाऊ द्या ना, त्याला काय होतं. बाई येते का घेऊन?
हा, आणते.
आणते पाणी.
हा.
लवकर या बाई, आणि सावकाश जा जरा.
हा हा. हो.
काय हो, आज लईच ऊन आहे ना?
लय ऊन वाढलंय आता, आता उन्हाचे दिवस, उन्हाळाच लागलाय आता.
उगाच तिला उन्हात तानाचं पाठवलं मग, आहे का नाही?
आता काय करते, पाणी तर प्यावंच लागणार आहे ना. अरे पण ही काय होतंय, तरुण ताट लेकरू लेकरू आहे ती, काय दिवस आलेत आपले.
तर काय बोलायचं, मला तर लय वाईट वाटतं बघा तिच्याकडे बघून. तिच्या जागी जर आपलीच लेक असती आणि तिच्यासोबत असं झालं असतं तर काय केलं असतं? आणि देवाने पण बघा ना काय भोग भोगायला लावलात आपल्याला.
अरे एक तर तरुण लेकर गेला, ही तरुण टाट लेकरू सांभाळायची पाळी आली.
अहो आपलं जाऊ द्या, आपलं आता कितीक दिवस राहिल्यात, पण तुम्हाला काय वाटतं तिच्याकडे बघून? तिच्या तोंडाकडे नाही बघवत अहो मला.
अरे तिचं तोंड जरी पाहिलं ना मी तरी माझ्या डोळ्यातून पाणी येते. काय सांगू तुला.
अहो लोकांचं तर काय हो, लोकांचे तोंड आहेत बोलणारे, पण अहो त्या पोरीने कधी कधी कोणाच्या असं मानवर करून नाही बघितली हो. आणि आपल्या पोराला कायम सुखातच ठेवत आली आणि तिचे सुखाचे दिवस सुरू झालेत आणि हे असं.
लय वाईट आहे मला. अरे हे मला तर बघवतच नाही, कसंच बघवत नाही.
हो पण हो पण आपण हिंमत हारली तर त्या पोरीकडे कोण बघायचं?
आता कसा तरी जीव दारायचा ह्यो.
आ हे बघा, तिच्यासमोर अजिबात रडायचं नाही, तिला तिला असं दाखवायचं नाही, तिला खुश ठेवायचं आपण आता.
आता तिला खुशच ठेवावं लागेल आपल्याला, पर्याय नाही त्याशिवाय.
मला ना तिला रानात आणायचं सुद्धा लय भ्याव वाटतंय, पण घरी तरी कसं ठेवा? एकटीच्या मनात काय काय विचार येत असतील आणि उगाचच काही कमी जास्त करून घेतलं म्हणजे नाही नाही देवा.
जाऊ दे, काय नको वाईट तू. तिला आहे ना आपण मुलाप्रमाणे सांभाळायचं, असं समजायचं आपला मुलगा मेलाय पण मुलगी जिवंती. आता आपल्याला ही बोग बोगायची पाळी आलेली, ती बोगल्याशिवाय पर्याय नाही आपल्याला.
हे एक तुम्ही लाख मोलाचं बोललेत बर का. पोरग जरी नसलं ना तरी पोरगीच आहे ती आपली.
अरे नवं तर तरुण लेकरू जर घरात बघितलं ना तर जीवाची नुसती लाई लाई होती. अरे लोक चालता बोलता मला म्हणतात तिचं लग्न करून टाकतो.
हो काय,
अरे पण मी कोणच्या तोंडाने म्हणू तिला तू बाई तू लग्न कर म्हणून.
हो माझ्या पण मनात येतो पण हिंमत नाही होतो. त्या पोरीने काय विचार करायचा आणि ती पोरगी तर अशी झुरत राहिली, मला नाही बघवत अहो. आपण काहीतरी विचार केला पाहिजे ना तिच्याबद्दल.
अरे रोज सकाळच्या पारी नवऱ्याच्या फोटोला हार गा घालताना बघतो तर इतकं वाईट वाटतंय मला, माप नाही. असं वाटतं तो फोटो सुद्धा घरात ठेवू नाही.
अहो असं काय बोलता, आपल्या पोटचा गोळा होता तो.
सगळं मान्य आहे मला तुझं म्हणणं, पण त्याच्या पुढे मला पर्याय नाही. अरे मला सुद्धा काही कळत नाही का, तुझं सोन्यासारखं लेकरू मेलंय. अरे लोक काय म्हणतात, कसं तोंड मी देऊ इथं? एक तर मला असं वाटतंय जागावा का मारावा का इथून निघून जावा.
अहो आता तुम्ही असं अभद्रपणे बोलायला लागले तर मी काय करायचं? पोराच्या तोंडाकडे बघायचं आ? असं काय पण नका बोलू बरं, त्या पोरीचा विचार करायला पाहिजे ना आपण.
अरे तू घरी राहते ग, पण मी चार चौघात जातो, कसं कसं तोंड देऊ कोणाला?
अहो तुम्ही तरी बाहेर जाता, पण चोवीस तास मला तिच्या समोर राहावं लागतंय. तिचं तोंड बघून मी काय उत्तर देऊ तिला सांगा ना. तिला काय सांगू बाई की तू असं सहज, तिला असं चांगला सासृंगार करताना बघायचं होतं आणि आज तिच्या कपाळाला टिकली नाही हो.
अरे तिचे आई बाप सुद्धा इतकी गरीब माणसं आहेत, कोणच्या तोंडाने त्यांना म्हणू की बा मुलीचं लग्न लावून देऊ का?
खरंय तुमचं, आणि कोणत्या तोंडाने बोलायचं?
अरे कोणताही खानदानी माणूस आहे ना, विधवा बाईचं जर लग्न करायचं म्हणलं तर दहा वेळा विचार करतो.
खरंय तुमचं.
पण आहे ना आपण ही मुळीत काढू असं मला वाटतं. तो काय जनता म्हणन ती म्हणन, लोकांचा जाळ झाला, काय जनता म्हणेन ती म्हणेन.
अहो खरंय
चल तू आपण आहे ना ही उरकून घेऊ, तवर पोरगी पाणी घेऊन येते.
खरंय तुमचं. आता बाद झालं लोकांचा विचार करणं, आता लेकराचा विचार करायला पाहिजे. आणि जर आपलीच पोरगी असती तर लग्न लावूनच दिलं असतं की आपण.
देवाट लागला असं. चल ही उरकून घे आणि चल तवर ती पाणी आणि.
चला चला. हा होय.
अरे कॉलेजला बिलेजला जातच नाही, माझ्यासारखा नापास होशील ना, बसावं लागेल घरात.
जायची ना लाका, जातो एवढं एक दोन दिवसात.
हवा जातो काय माहित.
जाईन जाईन.
कपडे बिपडे तर चांगले घालून बसतो नुसतं गावात.
काय त्या कॉलेजला गेलं तरी काय कळतच नाही.
काय कळत नाही, डोकं आहे का तुला? मेंदू पाय मेंदू पाहिजे त्यासाठी, मेंदू तोच नाहीये तुझ्याकडे.
काय कळा. ते जाऊन तिथं तू पाखरू आलोय बघ.
ओय कुठं चालली?
कुठं चालली म्हणजे तुला काय करायचंय?
अगं विचारलं लगे आले की तावली का माझ्यावर?
तुला काय विचारायची गरज पडली?
ते काय वज घेतले दे इकडं. ए पकड ते वज घेत.
ए, तू काही वेळ आहे का रे? शेतात जायचंय मला. ते
अगं देईल तो, तू असं वज बेज उचललं चांगलं वाटतं का? आणि कवर शेतातले काम करते आता, दे सोडून.
कव्हर करते म्हणजे तुला मी आतापर्यंत नीट सांगते, तू माझ्या वाटत जात जाऊ नको.
अगं मी काय म्हणतोय, हे बघ गेला तर गेला नवरा, अजून पुढचं आयुष्य पडलंय तुझं. मी आहे की,
गेला तर गेला नवरा म्हणजे, आणि तुझं काय करू मी?
माझ्याशी लग्न कर.
लाज वाटते का तुला असं बोलताना? अरे माझा नवरा गेल्यानंतर माझं मी कशी दिवस काढते ते मला माहितीये, तुम्हाला काय रे बोलायला?
अगं काय कमी आहे माझ्यात? हा
हे बघ तुला आता सांगते, मला हात लावत जाऊ नको.
अगं माझ्याकडे सगळे गाडी आहे, बंगला आहे, पैसा आहे, चार चार फोन खिशात येत.
मग ते
हो आत्ता दोन आहेत, दोन त्याच्या खिशात आहेत माझे फोन. आणि काय पाहिजे अजून?
ते सगळं काही ना ते तुझं तुलाच ठेव, तुझा मोठेपणा मला सांगू नको, कळालं ना?
अगं वेडे, तुझ्यासारखी रूपवान, देखणी, सुंदर अशी अप्सरा जर माझ्या घरात आली तर माझ्या घराचा स्वर्ग नाही का होणार?
तुला लाज वाटत नाही का हे सगळं बोलताना?
लाज बीज नाही, चल माझ्यासोबत.
तू हात सोड बरं का, नाही तर मी आरडाओरडा करन.
काय आरडाओरडा करशील तू? हा?
काय म्हणजे? अरे कोणी पाहिलं तर काय म्हणते? तुझं काय नाही रे, पण माझी इज्जत रस्त्यावर येईल.
अरे कोणाच्या बापाला भेट नाही मी, अख्खं गाव माझ्या ताब्यात आहे.
तू नसशील बेत.
अगं ए सुन रे,
हे बघ, तुला आता मी शेवटचं सांगून ठेवते हा, माझ्या वाट्याला जाऊ नको म्हणून. मला तुझ्यामध्ये ना इतका पण इंटरेस्ट नाही. आणि नवरा नसलेल्या बाईशी कसं वागायचं ना ते अगोदर लक्षात घे, कळालं का?
नाही तुला उचलून नेली ना तर नावाचा रंगा नाही मी, काय नावाचा रंगा.
लई तापट दिसते ना.
नाही तापट आहे बाबा, लग्नानंतर कसं होईल माझं? अरे तू घे तर.
हा? ती कसली बोलून गेला काय काय लागा तू.
चल चहा पाज मला.
अरे होय, अर्धा तास झालाय पोरगी आहे ना, काय भानगडी?
हो तेच ना, मी तेच म्हणणार होते तुम्हाला. मला तर काळजी वाटायला लागली, काय उन्हाची चक्कर बिक्कर आली काय?
चल बरं आपण बघून येऊ, चल बरं.
चला चला.
काय आलंय माझ्या नशिबाला हे काय माहिती. नवरा नाही म्हणून हे सगळं सहन करावं लागते. नवरा असता तर कशाला हे सगळं घडलं असतं माझ्यासोबत. आणि इथून जाऊ तर जाऊ कोणाच्या दारात? आईबापांची परिस्थिती तशी, सासू सासरे मग चांगले आहेत, पण त्यांना तरी हे सगळं कसं सांगू? त्यात स्वतःच्या जीवाला खातात त्यांचा मुलगा नाही म्हणून, आणि त्यांना त्यात अजून माझं दुःख कसं आणि कुणाला काय सांगू मी माझ्या मनातलं. पण आज ही गोष्ट जी घडली ती सांगितल्याशिवाय पर्याय नाही. उद्या जर परत माझ्यावरती अशी वेळ आली तर कोण येईन माझ्या मदतीला? नाही, हे लपवणं बरोबर नाही.
अरे पोर खरं रडत ती.
काजल,
काय झालं भाई,
अगं अहो पोरगी रडायला लागली.
काय झालं?
अगं बाई, मला असं वाटलं चक्कर बिक्कर आले काय. बस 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 इथं बस.
खाली बसव तिला.
काय झालं? हा अहो हे उभ्या राही रडायला लागली पोरगी.
काय झालं सांग ना भाई, तू का म्हणून रडत ती?
काय सांगू तुम्हाला,
अगं बाई, काय झालं
अहो मी तुम्हाला पाणी घेऊन येत होते शेतात. आपल्या गावातला तो सावकाराचा मुलगा नाही का, तो आता दोन तीन वेळा झालं हो त्यांनी मला रस्त्यात अडवायचं.
हा
तो म्हणतो माझ्यासोबत लग्न कर, लग्न कर, माझ्यासोबत राहा.
काय करावं रे
त्याच्या?
मी कसं करू? मी अजून यांना नाही विसरले हो, माझं यांच्यावर खूप प्रेम होत.
हो त्या नालायकाची एवढी हिंमत वाढली आणि तू दोन तीन वेळा झाले तू सांगितलं का नाही आम्हाला?
त्याच्याकडे, थांब मी बघत होतो त्याच्याकडनं.
मला असं वाटलं नको उगाच तुम्हाला त्रास म्हणून,
अगं त्रास कसला बाई पोरी, तुझ्यासाठीच तर जगतोय आम्ही आणि तुलाच जर त्रास होत असल. हो काय हे यार?
अरे तुझ्यासाठी कसा धीर धरलाय आमची आम्हाला माहिती.
पण पण तुम्हा मला माहिती आहे तुम तुमच्यासाठी तुमचा मुलगा गेल्याचं दुःख किती मोठं आहे, आणि त्यात मी माझं दुःख तुमच्या पुढं कुठं मांडू, म्हणून मी माझं दुःख मनातल्या मनात ठेवूनच जगते हो.
अगं बाई, अगं हा बाई, पोरग गेलंय पण आता गेलेल्यासाठी रडत बसून तुला आम्ही असं गमवू का? होय ग, अगं तूच आमचं सगळं काही आहे.
नको त्रास करून घेऊ.
मला कोणाशीच लग्न नाही करायचं, मला तुमच्याजवळ राहायचंय हो.
अरे बाई माझ्याजवळच राहा, पण असं नको, एव एवढा त्रास नको घेऊ.
हो पण हे आता एकदा झालंय, परत परत होणार त्या माणसाला काहीतरी धडा शिकवलाच पाहिजे ना.
मी ना ते त्याला धडा शिकावंच लागेल मला. मी ही कुणाच तरी कानावर घालतो,
मला तर लय काळजी वाटायला लागली.
ह्यो तसा ऐकणार नाही.
तरी म्हणलं पोरगी अजून कशी नाही आली, अर्धा तास झालाय, मग जीव घाबरा झाला ना माझा. मला वाटलं चक्कर बिक्कर आली काय. हा ग काय बोला आता, एकटीला तिला कुठं पाठवायचं नाही, बास झालं.
लावूच नको इथून पुढं, कुठं लावायचं नाही तिला.
काय नाही, वावरातली कामं ना माणसाला रोजाने लावून घ्या तुम्ही. मी तिला घराच्या बाहेर सोडणार नाही आता कुठं.
जाऊ दे, नको लावू.
गप, काळजी नको करू तू, गप.
लोक काय नका, दोघी बी ना घरीच राहत जातो. मी ना मा माणसं लावून कामं करून घेईन.
तुम्ही माणसं बघा ती. चालते.
काका काय झालं नेमकं तिला रडायला आता?
तू आला? अरे असं झालंय, रानात काम करीत होतो आणि पोरीला पाण्याला लावलं. ते सावकाराच्या पोराने ना तिला जरा छेडलं.
हो काय
तुम्हाला मी किती वेळा सांगितले राव की तिला काम रानात तुम्ही घरी ठेवायचं ना, आणि मला सांगायचं मी मध्ये लिहित जाईन का? राहुल माझा कोण नव्हता का?
अरे होता,
तसं नाही बाळा,
मग
एकटीला कशी ठेवणार?
घरी एकटीला राहिल्यावरती मनात वेगवेगळे विचार येतात म्हणून सोबत घेऊन जातोय.
एक वेळेस तुम्ही तुम्ही सोबत राहत जा, मी मी काम करू लागत जाईन बस का.
तेच म्हणले त्यांना, आता माणसं बघा रोजानी, आता काय रानात येणार नाही.
नको, या दो दोघी बी ना रानात नेणारच नाही इथून पुढं. मग आपला मी माणसं लावून काम करून करून घेतो.
गप रडू नको.
आणि तात्या ही जी घडलेली गोष्ट गोष्ट तुम्ही सांगितली ना आता मला, तुम्ही अगोदर तिच्या वडिलांना सांगा, आईला सांगा, म्हणजे काय होईल ते तुमच्या बी मनावर बोज राहणार नाही, त्यांच्या बी मनावर बोज राहणार नाही.
नाही नाही, सांगतो ना त्यांना, चर्चा करतो ना आम्ही दोघं.
आणि आणि मेन मुद्दा ही आहे, जर तुम्हाला गरज पडली तर मला सांगायचं, मी काम करीत जाईन.
बरं
हा मला मला तुम्ही पारका समजतात का?
नाही रे पारका कसं समजेन?
हा आम्ही जीवाभावाचे मित्रच राहतो दोघं. हा ते गेल्यापासून मग तुम्हाला म्हणतोय ना मला काय असं ते सांगा का, मला दुःख नाही त्याचं.
अरे पण तू बी ना कमी जास्त असलं की येतोयच ना रे.
हा त्याची जागा मग तुमच्यापाशी मला मुलगा म्हणतो भरून काढावंच लागेल ना.
काढ काढतोय ना तू, तू करतोय, पार पाडतोय तुझं. पण ते
मी का म्हणलं तुम्हाला मी कधी कोणत्या कामाला नाही म्हणत नाही म्हणून, तुम्ही फक्त मला हाका मारायचा, मी येत जाईन.
नाही नाही, तू कधीच नाही नाही नाही
तू बोलला हेच लय झालं बघ, पण त्या सावकाराच्या पोराचं जरा जास्तच वाढले, त्याचा काहीतरी निकाल करावाच लागेल ना आपल्याला.
त्याच्या
ती मोठी ती मोठी माणसं झाली, आपण काय करणार त्यांना?
ते पण आहे म्हणायला, त्याचा माज वाढतच चाललाय आणि आपण काही बोलायला गेलो तर सावकार आहेतच मध्ये मध्ये करायला.
तात्या सगळं मान्य आहे बरं का, पण आपली बी एक बाजू कमीच म्हणावं लागेल ना आता काही केलं तरी. मला सांगा बरं, राहुल्याचा असता तर त्या माणसाला पोराला, त्या सावकारच्या पोराला हात लावायची टप्पर झाली असती का? नाही ना. मग माझं तीच म्हणणं आहे तुम्हाला मेन म्हणजे आता ह्यांचं वय बी किती काय आहे, हा लोकां लोकांच्या नजरेला धरून ठेवताय का हात आपल्याला? हा चालायला लागलं की कोणी काही बी बोलू शकतं या, कुणा कुणा कुणाला आपण समजून सांगणार या, हा किंवा कुणाच्या तोंडाला आपण हात लावू शकतो या.
नाही नाही ना, नाही लावणार.
मग तीच माझं म्हणणं आहे, की बाबा त्यांच्या घरच्यांना सांगा, घरच्यांना बोलवा.
बोलतो आम्ही ते तिच्या बापाला आईला बोलतो मी.
हम्म
हो तुम्ही ना अं, बोलून घ्या त्यांना लगेच.
चल बो बोलावतो त्यांना.
नको परत उद्या उद्या उद्याच्याला नको दुसरा प्रॉब्लेम यायला काय असं तसं.
नाही नाही ग घरी बोलून घेतो त्यांना.
बरं ऐका, मला बी मग का आला हाय काम जातो मी, मला काय गरज पडली तर मला नक्की सांगा, मी येईन लगेच.
चल बरं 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 तुला फोन करीन.
हा हा ठीक आहे, येतो.
हा हा
अ तुम्ही पण तिच्या आई वडिलांना बोलून घ्या, तवर तिला मी आराम करायला.
बरं बरं घेतो बोलून मी त्यांना.
चल बाय. हा
पाहुण्यांना सांगितलंय पण कवा शिक येतात काय ना, येत्यान बरं का, ती बी नाही थांबायची असं अर्जंटमध्ये बोलावलं हे काय आल्यातच. ये. राम राम.
राम राम. एवढं काय काय बोलून
बसा बस बस.
पोरगी दिसत नाही.
हाय तर इथं घरात इथं
नाही लयच घाई केली. काय बरं आहे ना सगळं?
बरंच म्हणायचं. काजल
आई
अरे
अगं काय झालंय?
लय दिवस झाले कामामुळे आम्हाला भेटता नाही आलं.
अगं काय झालं? नेमकं काय झालंय?
हो तुम्हाला बघितलं ना लय दिवसाने म्हणून डोळं भरून आलं तिचं.
हो
अगं बाळा गप ना, नको रडू, कवर रडणारच तू. हा गप, शांत हो जरा.
चल आम्ही आलोच ना, मग फोन नाही करायचं का?
गप बाई, गप गप बस
भेटायला बोलवायचं ना, आठवण आली असेल तर.
तुम्हाला माहिती ना तिला प्रत्येक गोष्ट मनातच ठेवायची सवय. गप, रडू नको. आणि तुला सांगितलं ना रडायचं नाही म्हणून.
पण ती अशी रडत नाही हो कधी, आज लयच रडायला लागली. काय झालंय?
आठवण येते ना मग आता
हा
बसा.
आपल्याला बरेच दिवस झालं आलो नाही तिकडे.
अहो कोणत्या पण लेकीला आईला बघितल्यावरती पाजर फुटतोच की. हा
होतं ना हो.
रडू नको रडू नको.
आणि जाऊ
तर आम्हाला बी मस्त वाटतं भेटायला यावं लेकराला, पण आल्यावर अशी अवस्था पहिल्यावर हवंच नाही ना हो मग.
आली ना मी.
जाऊ द्या आता, आपणच तो विषय बंद करा.
पाहून हे थोडं मला आहे ना एक बोलायचं, बोलू
हा.
हा
यांना नाही सांगायचं मग कोणाला सांग.
बरोबर आहे तुमचं.
काही झालं काय नाही.
अहो काय झालंय सांगा ना आम्हाला.
काय होत तरुण ताठ लेकरू आहे,
असं लय
हा हा.
समाज बरोबर नाही राहिले. बरं आम्ही हिच्या काय आयुष्याला जाणार आहे?
आता आम्ही नेलं तर आमची बी तीच पंचायत, काय करणार नाही.
हो नाही नाही, आम्हाला आमची धमक आहे सांभाळायची लेकीला.
काय झालं
ती काय तुमची लेक काय आमची लेक काय, आम्ही लेक म्हणूनच सांभाळली तिला.
अहो लेक जरी नाही राहिला ती माई लेकच आहे.
अहो म्हणून तर एवढ्या दिवस मला काय काळजी नव्हती.
फक्त वेगळं विषयावर बोलायचं होतं ते.
आई बापाचीच माया देतात तुम्ही, मग आता आम्हाला बी आम्ही काळजी नाही करीत.
काय असं झालं, रानात गेलो
हो तसं काय
हा.
लेकरू पाण्याला आलं, तिची एक सावकाराच्या पोराने थोडी छेडछाड केली, छेड काढली.
मग आता काय करायचं?
बरं आपण कवर तिच्या म्हणजे बरोबरच नाही ना,
चोवीस तास अहो आम्ही सोबत तर नाही राहू शकत लेकराच्या.
अहो, तर ताट्या लेकरावर जर असा प्रसंग आल्यावर कसं हो मग काय करायचं? का मी घेऊन जाऊ का तिकडं?
सण नाही होत.
अहो आपण जर असंच लेकराला फिरवत बसलो तर इथं
नसलं सांभाळताय तुम्हाला.
तुम्ही नेऊन तरी काय करणार आहे?
नाही झालं तिथं काय नाही होणार,
तुम्हाला चोवीस तास तुम्ही थोडे राहणार आहे.
अहो मग आता तुम्ही हसून जर कुणी जर तिचा हात धरत असेल तर ते लेकरू काय करेल हो मग? हं?
तिथं होणार नाही असं कशावरून सांगा ना.
मला
कवर त्या पोरीने पळवाट काढायची.
मला असं वाटतंय हे असं ठेवण्यापेक्षा तिचं लग्न केलेलं बरं.
हा. अहो, एक आता विधवा पुरीशी लग्न करायला कोणी तयार होतं का? हं? आणि लय करून दिलं आपण घाई गडबडीतून तो पेताळ खाताळ निघाला तर ते लेकरू आगीतून निघायचं आणि फुफाटच पडायचं.
हो.
अहो कसं होईल
नाही तसं आपण
काय राडा करीत चालली?
ना ना बसा ना.
ना ना बस.
काय आले?
अहो
काय नाही, काजलच्या आई वडील आलेत भेटायला जरा.
नाही ते मी आता बघितलं, आवाज आला मला, पण काय कोण रडत आहे? आई आली म्हणून रडते काय?
नाही हो ना, त्या लेकराचा हात धरला त्या पोरानं रस्त्यावर असं लेकराचा हात धरला, सांगा बरं
ना ना हात धरला सावकाराच्या मुलाने.
त्याची चुकीच नाही सोयरे, त्याची काय चुकी?
कसं काय? आपण आता आमचं लेक
मला एक सांगा तुम्ही, आज जर विधवा यंग पोरगी जर कोणाची जरी असली ना तर लोक वाईट नजरेने बघणार आहेत, तुम्ही याचा विचार करीत नाही तर.
म्हणून काय जगायचं नाही तिथं.
कारण याला दहा वेळा सांगितलंय मी का त्या पोरीचा आईबाप बोलून घेऊन त्या पोरीचं लग्न करून टाक. ते म्हणतो मी कसं म्हणू तिला, बरं तुम्ही म्हणता आता कसं करायचं, असं नाही जुळत कोणत्या गोष्टी
अहो ना ना
अहो
मी आता
कडं तरी.
विधवा विधवा पोरीशी कोण लग्न करायला तयार होईल सांगा?
अहो कुठं तरी जगाला फाटा द्यावा लागतो आणि जगाचा विचार केला तर आपल्याला मारावा लागेल. येडे का तुम्ही? नाहीतर भांड पोरगी तुम्ही सांभाळू शकत नाही, तुम्ही सांभाळू शकत नाही, हे बी सांभाळू शकत नाही.
नाही नाही नाही.
नाना मी त्यांना तीच बोललो आता, म्हणलं याच्यावर आपल्याला निर्णय घ्यावा लागेल, त्याला पर्याय नाही,
मग निर्णय नाही घेतला तुम्ही कोमात जाताना एखाद्या दिवशी जर पोरीचं बरं वाईट काय झालं तर संपले तुमचा विषय.
मग
उपयोग नाही ना व्हायचा हो.
लेकरू एवढं गरीब आहे ना, ते कधी कुणाकडे असं तोंड वर करून बघणार नाही का बोलणार नाही, सगळं सहन करणार.
मी एक सल्ला देऊ तुम्हाला सगळ्यांना, ऐकत असले तर ऐका, नसेल ऐकायची तर माझं काय नाही, सोडून द्या विषय, मोकळा मी निघून जा.
हो,
नाही द्या ना चाललं द्या.
नाही नाही नाना सांगा तुम्ही, चांगलंच सांगते आमचं प्रत.
तू ह्या मुलाचा जोडीदार, दोन मिनिटं ऐक फक्त, मा म्हणणं ऐक.
हा.
त्याला ना आई ना बाप ना भाऊ ना बहीण, आज खातोय कोणाकडं? तुमच्याकडंच.
आमच्याकडेच येतो, आपल्याकडे करतो,
काम कुठं करतोय? बरं राहतोय सगळ्या गोष्टी कुठं?
इथंच खत आपला विचार.
तुझ्या गोठ्यात राहतो.
हा गो गोठ्यात राहतो त्या खोलीत.
मी त्या पोराने आतापर्यंत मुलीकडे वाईट नजरेने बघितलं.
हो काय नाना, नाही हो कधीच
नाही कधीच नाही, नाही नाही.
दोन मिनिटं मी सा फक्त मला त्याच गावात एक नंबर नाव आहे त्या पोरा, ते कुठं आलंय बिचार, कुठून आलंय, अनाथ आहे, त्याला कोणीच नाही, तू हेच आई बाप समजितोय, ती आई न ह्यो बाप.
नाही.
हा सगळं
जीव लावत असतील नाही बाबा
हा त्याला विचारलं तू कुठं चालला, कोण नाही चालला आई बाबाकडे.
बघतोय तो आपल्याला कमी जास्त काय
तू आई बापाच मी एकदाच म्हणतो तू इथं नाही तर तू कुठं चालला? मला सोन्याचे घास खालणारे माझ्याकडे मला माणसं येतात, तुम्ही आई बाप नाही तर मला म्हणता. मग माझं असं म्हणणं आहे, तुम्ही हा विचार घरा जरा डोक्यात घ्या आणि त्या मुलासंग हिचं लग्न लावून द्या. याच्याकडे काय रोग आलेला नाही, सगळी मोठी प्रॉपर्टी आहे, तुझं सगळं जाग्यावर राहील आणि तुला बी सांभाळायला मुलगा बी होईल आणि तुझ्या मुलीचं बी कल्याण.
काय वाटतं तुम्हाला?
तुम्ही म्हणताल तसं. तुम्ही एवढं सगळं तुमच्या समोर लेकरू आहे म्हणल्यावर काय?
बाळा, तू आता तुझ्या आयुष्याचा विचार कर. असं मला माहिती.
तो तो आलाय सोमा. अय सोमा, अय सोमा, इकडे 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 आहे ना.
का नाना?
त्या लेकराची बी काय असेल ती इच्छा विचारा एकदा, काय म्हणणं आहे तिचं.
रडू नको. अरे बाळा ये की इकडं.
अहो नाहीतर ना पुरीला तुम्ही
सोमा, अं, एक गोष्ट विचारू का तुला?
बोला की ना का हो?
हा मुलगा आहे
तो असा अं, लय सोनं म्हणजे यांचं नाही असं सोनं आहे ती.
हा
अगं गाव त्याला असं कोणी असं त्याला सोनं म्हणून सगळं टाका नाही माहित माहिती. सगळ्याचे काम ऐकणार, सगळ्याच्या गोष्टी, सगळं काही दुनिया भानगडी, इथंच राहणार आणि इथंच खाणार.
काय
सोमा एक काम केलं नाही जमायचं का रे?
काय?
तू जर याच्या बायको ह्या ह्या मुली संग लग्न केलं तर तुझे आईबाप अशी बी तू आईबापच मानितो यांना. दोन मिनिटं, फक्त दोन मिनिटं मग ऐक, तुला ती बरं नाही वाटत, तुझ्या मित्राची बायको होती ती ती खरं आहे. पण मी तुम्हाला दोघांना बी तुमच्या तोंडावर विचारतो, मुलीला आणि मुलीला, जर तुम्हाला सांगतो यांना तुम्हाला जर जागवायचं असेल यांना दोघांना आणि ह्या म्हाताऱ्या माणसांना सुख द्यायचं असेल तर तुम्हाला हा पाऊल उचलल्याशिवाय पर्याय नाही.
ना ना राव, माय मी वहिनीसारखं मानतो त्यांना राव.
ते सगळं मान्य आहे, काही गोष्टी बदलाव्या लागत आहेत आणि काही गोष्टीचा बदल झाला तर नाही तर तिला उद्याच्याला कोणी हात धरेल तिच्या रोडवर. तुला पटन का?
नाही नाही, तसं होऊन नाही चालायचं.
हा पटन का तुला?
मला काय बोलावं तेच काय नाही म्हणजे.
बोलायचंच नसतं. जगात काय नाव ठेवीन, जगाचं काय घेणं देणं नाही, काय नाही, काय जग आपल्याला तुकडे घाल देत नाही दोन टायमाला.
तुम्ही ना ना
आणि तू विचार कर एक, ही सगळी प्रॉपर्टी तुमचीच आहे. आज तुला आईबाप मिळते, जी नाही ती लागेल तेवढं सगळी प्रॉपर्टी मिळेल, सगळ्या गोष्टी मिळेल. तसा बी तू आईबाप मानतो.
पण ना ना मला अगोदरच त्यांनी लय दिलंय राव.
अरे लय दिलंय, मग आता आणखी सगळं दिलंय, काय फरक पडणार आहे त्याला? तू तो गॅरंटी ना त्यांची.
बाळा आमच्यासाठी तरी हा म्हण ग.
अरे गॅरंटी नसती तर मी आता नाव सुद्धा घेतलं असतं. तू एवढा बा- असं बी तूच करतोय नाही सगळं.
हे बघ मग काय, आणि आम्हाला तुझ्याबद्दल कसलीच शंका नाही, आम्हाला तू आमच्या पोरासारखाच आहे. आता हिला पण आधाराची गरज आहे, तू जर तिचा हात धरला.
हा बघ, हिचे संघ लग्न झालं तर ही जग जी तिच्याकडे वाईट नजरेने बघणार ती एकाच मिनिटात थांबवेल,
बरोबर आहे, खरंय.
हो लगेच थांब.
विषय संपून जातो लगेच, माहिती आहे का?
एकमेकाला आधार होईल.
ठीक आहे, चार लोक काय म्हणते, विधवा पोरीस लग्न केलं, काय प्रॉब्लेम आहे तुला?
हम्म.
आज तिच्या वेळ आली म्हणून लग्न करतोय ना तू. जग विसरून जाईन. ज्या टायमाला तुला दोन मुलं होते आणि ते चांगल्या हुद्द्यावर जाते ना त्या टायमाला विसरते की हिचं पहिलं लग्न झालं होतं.
ठीक.
आणि चांगल्या गोष्टीला आहे ना लोक नाव ठेवतात, खराब गोष्ट केली लोक हा ओके ओके. आणि कसं असतं माहितीये का, श्रीमंताचं किती वाजलं ना ते नालायक पोर येते सावकाराची मुलगी, ते उद्याच्याला तिचा हात धरू शकते.
हो ना.
लग्न झालं तो हात धरून देशील का?
मग
चोपून नाही काढायचं का?
बरोबर.
पण आज काय होतं, येणी जर चोपायला ह्यो बी आणि त्याला जाऊन, ह्यो काय करता नाही त्याच्यापेक्षा भिकार नाही, ह्यो बी श्रीमंत आहे, एका मिनिटात जाऊन त्याला दोन दान टाकीन. पण हे उद्या निघून गेला, पोरीचं काय झालं, तू काय करशील? त्याच्यापेक्षा मग ऐक, येड्यावानी करू नको. आणि मी एक चांगला माणूस म्हणून तुमच्या हातात हात देतो आणि यांच्या दोघांच्या उद्या देवळात जाऊन लग्न लावा,
लावून लावून देऊ
लय उपकार लय उपकार होतील बाळा तुझे.
काहीच विचार करायचा नाही अजिबात. हा, तुम्ही सुखी राहता आणि तुम्ही सुखी राहता आणि यांच्या दोघां सुखी राहील. आणि ह्यो विशेष म्हणजे यांना आई बापाच्या पुढे जपायला तयार नाही.
हो हो मग अजून काय पाहिजे तू?
आणि याच्या दररोज जी झुरणं आहे ना पुरीकडे बघून ही संपून जाईल विषय सगळ्याच गोष्टी.
माझ
आमचं आयुष्य वाढेल त्या लेकरांच्या रांकेला लागल्यावर.
बरं, याच्यात काही चुकलं असलं माव तर मला माफ करा.
नाही नाही, तुम्ही चांगलं सांगितलंय.
हो नाही नाही काय ना ना काय नाही, उमी- सरळ मार्ग केलाय सगळा.
बरं चल, येऊ का मी आता? प्या तुम्ही आता चहा पाणी, मला थोडं गावात जायचं, जाऊ का मग?
बरं बरोबर. हाय हाय.
हा.
चला.
होय,
काय अडचण?
काय?
योग्य निर्णय घेतलाय.
हो.
मग म्हातारपणात आम्हाला कसली काळजी राहिली नाही बघा.
अहो ही नानांनी मला चार ते पाच वेळा म्हणायला लावलं होतं तुम्हाला, पण माझा धडाच नाही झाला या या विषयावर बोलण्याचा.
अहो, एवढं चांगलं लेकरू तुमच्या घरात.
अहो चांगल्या गोष्टीसाठी.
पण शेवट आता मी थकलो, शेवट मला तो निर्णय घ्यावा लागला.
जाऊ
खरंच तुम्ही देव माणसं
तुम्हाला कसं
आता आम्हाला
आहे बघा.
वाटतंय?
टेन्शन नाही राहिले ना हो.
हा अहो जाऊ दे, हे तरी मला कोणाला द्यायचं ना?
आता मस्त एक
बरं ऐका, उद्या उद्या उद्याच आपण मंदिरात जाऊ आणि तिथंच हे करून
मंदिरात जाऊन हार घालतो आपण एकमेकाला घालतो.
तिथंच लावून देऊ.
टाकू, म्हणजे आपल्या आपल्यातच.
वंस
हो हो, कशाला
चल.
आता
लय मग.
हा हा काय नाही,
काय वंस बिन्स नाही, तुमची लेक ती आता आमची लेकच आहे. काय आता हे नका करू.
तुम्ही खरंच हो माझ्यापेक्षा जीव लावला पुरीला जास्त. हा, जे विचार आम्ही करायला पाहिजे होता ते तुम्ही केलाय.
काय नाही हो.
हा.
ती काय आमची परखी पोर आहे होय, हा? आणि आता कसला बी विचार करायचा आणि रडायचं नाही. काय लग्नाला राजी आहे ना? खुश? चला आओ,
चल चहा पाण्याचं बघू. हा नाही चहा चहा पाणी काय करून मग जा.
चला चला.
चल चल.